नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की वसुंधरा आता मुद्दामच रम्याला बोलत असते की फुकटचं घरी बसून खायलासुद्धा हिंमत लागते बरं का, काहीच काम करायचं नाही. तेव्हा जीवाला कळतं की ह्या मलाच टोमणा मारत आहेत ते. तेव्हा जीवाला अतिशय राग येतो आणि तो तिथून निघून उठून जाऊ लागतो. तेव्हा त्याच वेळेस नंदिनी येते आणि नंदिनी ही वसुंधराला बोलते, ऐन वेळेला एका मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून त्यांनी थांबवलं आणि आपलं संपूर्ण आयुष्य पणाला लावून तिच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे सुद्धा करायला हिंमतच लागते. एवढं मोठं धाडस कोणी करू शकत नाही आणि ते जीवानं केलं आहे. तसे यांचा स्वाभिमानाला ठेस लागावी असं बोलण्याचा अजिबात तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही तर एवढ्या निर्लज्ज बाई आहात की तुम्ही स्वतःच्याच मुलीच्या आयुष्यासाठी चार आयुष्य उद्ध्वस्त केलीत. त्यामुळे तुमची लायकी नाही जीवाबद्दल काही बोलायची. जा आणि फरशी साफ करा, असं काही आपल्याला या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.